सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
चाकण नगर परिषदेच्या रणधुमाळीला सुरुवात होण्याअगोदरच शिवसेना शिंदे गटाने प्रभाग क्रमांक 5 मधून नितीन गोरे यांची बिनविरोध निवड होत विजयाचा गुलाल उधळला. स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांचे बंधू, शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचे विश्वासू शिलेदार, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ सदस्य नितीनभाऊ गोरे यांची बिनविरोध निवड झाली. विरोधातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार गुलाब लक्ष्मण शेवकरी यांनी जाहीर पाठिंबा देऊन माघार घेतली. गुलाब शेवकरी यांच्या भूमिकेचे बाजार समिती संचालक माणिक शेठ गोरे यांनी कौतुक केले. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मनीषाताई सुरेशभाऊ गोरे, नितीनभाऊ गोरे यांनी गुलाब शेठ शेवकरी, अनिल शेठ शेवकरी, विष्णू शेवकरी, उमेश शेवकरी, निलेश शेवकरी, सुनील शेवकरी, पूनम शेवकरी यांना कायम सहकार्य राहील अशी ग्वाही दिली. यावेळी बाजार समितीचे माजी संचालक पांडुकर बनकर, नगरसेवक प्रवीण गोरे, निलेश गोरे, महेश शेवकरी, चेअरमन नवनाथ शेवकरी, गिरीश गोरे, रवींद्र शेवकरी, सुनील नायकवाडी, योगेश गोरे, सागर गोरे, सर्व नगर परिषद उमेदवार, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नितीन गोरे यांची बिनविरोध निवड ही केवळ एक विजय नसून आगामी नगर परिषद प्रशासनात शिंदे गटाचा प्रभाव कसा वाढेल हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. सत्ता स्थापनेत या बिनविरोध विजयाचा फायदा होईल का? विरोधक एकत्र येऊन नव्या रणनीती आखतील का? पक्षांतर्गत समीकरणे कशी बदलतील? या सर्व प्रश्नांची चाकणचे राजकारण पुढील काही आठवडे चर्चेत राहणार आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.